की तुम्ही शेती खात्याचे मंत्री आहात, यांचं दुखणं आहे, किमती वाढल्यात, त्याचं काहीतरी मार्ग काढा. तर लगेच कांद्याचा मारा घालून हे नाटक करण्याचं काम चालू झालंय. त्याला माझा पाठिंबा नाही. तुम्ही माझा निषेध करा, माझ्या विरुद्ध घोषणा द्या, पण कांद्याची किंमत कमी होईल असा एकही निर्णय मी घेणार नाही. आज कांद्याचा प्रश्न यक्ष प्रश्न आहे. कांदा हे असं पीक आहे की ते जिल्ह्यात शेतकऱ्याचं आहे. माझ्याकडे देशाच्या शेती खात्याचं काम होतं, हा प्रश्न झाला. मला आठवतंय की आम्ही लोकांनी कांद्याची निर्यात केली, मोठ्या प्रमाणात निर्यात केली आणि दिल्लीमध्ये कांद्याचे भाव चढले, कांद्याचे भाव वाढले. तसे एक दिवशी मी पार्लमेंटमध्ये गेलो आणि जातोय तर भाजपचे काही खासदार कांद्याचा माळा गळ्यात घालून आले. मी त्यांना विचारलं, ह्या माळा का घातल्या? ते म्हणजे कांद्याचे भाव फार वाढले, भयंकर वाढले, आम्हाला स्वयंपाक करता येत नाही, प्रपंच करता येत नाही आणि त्यासाठी तुमचा निषेध करण्यासाठी आलो आहे. म्हणजे ठीक आहे. सभागृहाचं काम सुरू झालं. भाजपचे खासदार कांद्याचा मारा घेऊन उभे राहिले. सभापतींनी मला विचारलं की तुम्ही शेती खात्याचे मंत्री आहात, यांचं दुखणं आहे, किमती वाढल्यात, त्याचं काहीतरी मार्ग काढा. काय मार्ग काढणार हे सदनाला सांगा. मी त्यांना स्वच्छ सांगितलं, मी काही मार्ग काढणार नाही. ते म्हणजे काही मार्ग काढणार नाही. मी म्हणजे कांदा हा जिल्ह्यात शेतकऱ्याचं पीक आहे, कधी ते दोन पैसे त्याला मिळतात आणि दोन पैसे त्याला मिळाले तर लगेच कांद्याचा मारा घालून हे नाटक करण्याचं काम चालू झालंय. त्याला माझा पाठिंबा नाही. तुम्ही माझा निषेध करा, माझ्या विरुद्ध घोषणा द्या, पण कांद्याची किंमत कमी होईल असा एकही निर्णय मी घेणार नाही आणि हे माझं धोरण आहे. सगळे गप्प होते. त्यांनी सांगितलं की भयंकर अवघड झाले, प्रपंच चालवणं अवघड झाले. मी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही दोन वेळेला जेवण घेता, तुमचं जे अन्न आहे त्या अन्नामध्ये कांद्याचा खर्च किती आहे सांगा.
किती कांदा खातो माणूस? भात खातो, गहू खातो, ज्वारी खातो, मिरची खातो, मसाला खातो, तेल खातो, कांदाही खातो. पण कांद्याचा अंश किती? एकंदर रोजच्या दैनंदिन खाद्यामध्ये कांद्याचा खर्च हा अतिशय कमी खर्च असतो. आणि म्हणून कांद्याचा भाव वाढला म्हणून दंगा करणारे लोक ज्या वेळेला आज कांद्याचे भाव पडले त्यावेळी त्याच्याकडे ढुंकून बघायला तयार नाही. मी माहिती घेतली की काय खर्च येतो. साधारणतः माझे आकडे कदाचित चुकतील, पण एक एकर कांद्याच्यासाठी बियाणाला दहा हजार, लागवडीला पंधरा हजार, खुरपणीला आठ हजार, खताला बारा हजार, औषधाला बारा हजार, कांदा काढणीला चौदा हजार, मशागत पाच हजार आणि हा सगळा खर्च जर बघितला तर जवळपास एकरी सत्तर हजाराच्या पेक्षा कमी खर्च आज कांद्याच्या ठिकाणी येत नाही. आणि याचा अर्थ कांदा पिकवण्यासाठी एका किलोला आठ ते दहा रुपये खर्च येतो आणि आठ ते दहा रुपये खर्च ज्याला येतो त्याच कांद्याचा भाव बाजारामध्ये तीन रुपये आणि चार रुपये जर झाला तर त्या शेतकऱ्याने काय आत्महत्या करायची? त्याचा संसार कसा चालवायचा? बँकेचं कर्ज फेडायचं कसं? आणि त्यामुळं आज या प्रश्नाच्यासाठी केंद्र सरकारने राज्य सरकारला आगळी भूमिका घ्यायला लावणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे. निर्यात चालू करा, दोन पैसे अधिक मिळतील अशी योजना ठरवा आणि शेतकरी वाचेल कसा याची काळजी घ्या. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण कांदा हे जिल्हा शेतकऱ्याचं एक महत्त्वाचं पीक आहे आणि म्हणून त्याच्या बाबतीत तसा विचार करण्याची गरज आहे. आज या ठिकाणी अनेक कार्यक्रम आपण घेतले. निघोज पतसंस्थेचं नामकरण, कवादांनी आयुष्यभर तुम्हा लोकांच्या प्रेम केलं, या संस्थेच्यासाठी महत्त्वाची कामगिरी केली आणि त्यामुळं बाबासाहेब कवादांचं नाव हे आज आपल्या सगळ्यांच्या लक्षात आहे. आणि म्हणून तुम्ही ठरवलं की या ठिकाणी नामांतर करायचं आणि नामांतर करण्याचा कार्यक्रम आपण आज या ठिकाणी घेतलेला होता.